नमस्ते सर्वांना. आज आपण आमचे काही कॅलिग्राफी फ्रेंड्स आहेत, त्या फ्रेंड्सना काही अक्षरांची गरज पडली आणि ती अक्षरं मी या ठिकाणी आपल्यासमोर काढणार आहे. पहा, या दोन लाईन्स आहेत. हा दहा नंबरचा ॲटोमॅटिक ब्रश आहे जो की मी स्वतः बनवलेला आहे. चला तर आता आपण या ठिकाणी क, व, ब आणि ग ही आपण चार अक्षरे काढणार आहेत वर्णमालेतील, मराठी वर्णमालेतील. चला तर आता बघा, पहिल्यांदा आपण क काढूया. अशा प्रकारे वरची शिरोरेखा आणि इथून हे अशी सुरुवात करायची. हे झाले क. यानंतर आपण ब काढणार आहे, व सॉरी, पहा हे आपण व काढलेलं आहे. यानंतर आपण ब काढणार आहे.
ब ब ब
हे झालं ब. यानंतर आपण ग काढणार आहे. आपण अगोदर जरी काढून घेतलं तरी नंतरची वरची शिरोरेखा दिली तरी चालेल. हे झालं ग. आता इथं ग हे भरीव नाही. आता भरीव कसं काढायचं लक्षात घ्या. हे अशा प्रकारे. तर हे झाले आपले क, व, ब, ग आणि हेच ग अशा पद्धतीनं. अशा आपण अनेक अक्षरे पुढे पाहणार आहोत. पुन्हा भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.